नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि जे आज आपण हा व्हिडिओ बनवत आहे तो सर्वांना माहिती पडावा की दोन तालुक्याच्या ठिकाणी एक आर टी ओ कार्यालय म्हणजे शासनाचं कार्यालय आणि महापालिकेच्या ठिकाणी कार्यालय लोकसंख्येच्या आधारे. तर इस्लामपूरला आर टी ओ कार्यालय शिराळा तालुका आणि वाळवा तालुका ह्याच्यासाठी मागणी तिथं पुरवठा सी आर एस योजनेअंतर्गत हे कार्यालय झालं पाहिजे म्हणून जबाबदारी घेऊनसुद्धा बारा वर्ष झाली आणि बारा वर्षात दोन तीन समित्या नेमल्या आणि सरकारनं अजून हे कार्यालय दोन तालुक्याच्या ठिकाणी निर्माण केलं नाही. सरकार कुठलंही असून द्या, बारा तेरा वर्षात शासनाचं धाडस झालं नाही अशा पद्धतीनं हे कार्यालय बनवायचं. त्यानंतर सगळी कार्यालय झाली, जतसुद्धा मंजूर झालं, कराडचं झालं दोन तालुक्यासाठी, पाटण तालुका आणखीन कराड तालुक्यासाठी चालू बी झालं. परंतु ह्या बारा तेरा वर्षात दोन तीन समित्या नेमल्या, पण नेमकं असं ह्या सी आर एस योजनेच्यामुळं शासन आर टी ओ कार्यालय करायला का तयार नाही? कारण सी आर एस योजनेच्या अंतर्गत जर ही कार्यालय मंजुरी दिली तर जवळजवळ हे काम चांगल्या पद्धतीने होईल आणि मागणी तिथं पुरवठा या तत्वानुसार जो मागणी करेल दोन तालुक्याच्या ठिकाणी कार्यालय, ते एक वर्षाच्या आत सी आर एस योजनेचा फंड जमा करून ते आर टी ओ कार्यालय बनवून द्यायचं आहे सुसज्ज असं की फक्त शासन पाच एकरपर्यंत जागा देणार आणि मग तिथं ट्रॅफिक चिल्ड्रन गार्डन, तिथं वाहतूक अधिकारीसुद्धा असणार ट्रेनिंग देण्यासाठी, आधुनिक तंत्रज्ञानावरती इथं ट्रॅक होणार, टेस्टिंग मशनी असणार. परंतु शासनानं अजून हे कार्यालय मंजूर केलेलं नाही आणि समित्या वगैरे दोन तीन वेळ निर्ला निर्णय झाला, परंतु सी आर एस योजनाचं जर हा कायदा झाला तर धडाडा कार्यालये बनतील आणि जनतासुद्धा सी आर एस फंड देण्यासाठी भरपूर तयार असतात की म्हणजे त्या इमारतीचं कॉन्ट्रॅक्ट वगैरे हे काहीच राहणार नाही आणि मग त्या इमारतीला हे नाव दिलं जाईल ज्यानं हे स्पॉन्सरशिप केलेलं आहे त्याचं, आणि शासनानं ते कार्यालय चालवायचं आहे. म्हणजे ते जर असं शासनानं लवकरात लवकर मंजूर करावं म्हणून आत्तापर्यंत कितीतर वेळ आपण पत्र दिलेलं आहे, शासनानं ते मान्य केलेलं आहे मान्य केलेलं आहे. परंतु सी आर एस योजना म्हणजे बाहेरचा सगळा फंड येणार, डोनेटर त्याला येणार आणि ती यंत्रणा उभा करणार, हा सर्वात मोठा गुंता झालेला आहे. आजही आम्ही पत्र दिलेले आहेत, पंधरा दिवसाला महिन्याला एक एक पत्र असतं. आज जयंतरावनी शिफारस पत्रसुद्धा दिलेलं आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ शेअर करा.